Welcome to Aarambh Vlog. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी नेहमी सर्व व्लॉग्समध्ये तुम्हाला सांगत असते की कर्म चांगलं करत जा आणि कष्ट करत जा, याने तुमची परिस्थिती सुधारेल आणि तुमचं भविष्य देखील सुधारेल. ते कसं हे आपण पाहणार आहोत आजच्या गोष्टीमध्ये. दोन भाऊ असतात. एक मोठा भाऊ तो खूप चांगला असतो, सर्वांचं खूप चांगलं करत असतो, चांगले विचार करत असतो, सत्संगमध्ये जात असतो, देवधर्माची कामं करत असतो. आणि दुसरा भाऊ त्याच्या एकदम अपोजिट, जो की पैसा कमवत असतो पण सर्व उडवत असतो, बारमध्ये जात असतो, डान्स बारमध्ये जात असतो, पूर्ण ऐश करत असतो. जितका कमवतो तितका तो त्याच्या ऐशमध्ये उडवून टाकत असतो. मोठा भाऊ त्याला खूप समजवतो की अरे चांगलं काम करत जा, जरा लोकांचा पण विचार करत जा, लोकांसाठी काहीतरी चांगलं करत जा, लोकांसाठी नाही तर कधी देवासाठी तरी चांगलं करत जा, देवाचं नामस्मरण करत जा. पण छोटा भाऊ त्याचं कधी ऐकत नाही. त्याचा विचार असतात की लाईफ काय एकदाच मिळालेली आहे आपल्याला, त्यामुळे पैसा कमवायचा आणि ऐश करायची, तू पण तेच करत जा, मला नको लेक्चर देऊ, असं तो नेहमी मोठ्या भावाला सांगत असतो. ना मोठा भाऊ लहान भावाचं ऐकतो ना लहान भाऊ मोठ्या भावाचं, दोघंही आपले आपले लाईफ जगत असतात. एक दिवस काय होतं, मोठा भाऊ जातो सत्संगला, येताना त्याच्या पायात खिळा घुसतो आणि त्याची चप्पल घिसली पूर्ण घासली गेलेली असते, त्यामुळे खिळा पूर्ण जे पायात घुसतो, खूप लागलेलं असतं, रक्त येत असतं. कसा तरी तो घरी येतो आणि वाट पाहतो की छोटा भाऊ येईल मग आपल्याला पाणी देईल, कारण आपल्याला आता थोडं चालता पण येत नाही आहे. तेवढ्यात लहान भाऊ येतो, एकदम मजेत आनंदात नाचतच आलेला असतो आणि खुश होऊन भावाला सांगतो, अरे आज माझ्याबरोबर काय झालं तुला माहिती आहे? मोठा भाऊ म्हणतो, थांब आधी मला पाणी दे, माझ्या पायाला लागलेलं आहे. छोटा भाऊ म्हणतो, पाहिलंस एवढं चांगलं करून लोकांच्या पुढे मागं करून तू स्वतःची चप्पल घासलीस आणि आता काय तुझ्या इतकी चप्पल खराब झाली की तुझ्या पायात खिळा घुसला. त्यामुळे लोकांचा विचार नसतो करायचा, आधी आपला विचार करायचा असतो. पण ठीक आहे, आधी पाणी पी, मग मी सांगतो माझ्याबद्दल काय झालेलं आहे. छोटा भाऊ त्याला पाणी देतो आणि सांगतो आज त्याच्यासोबत काय घडलं. तो दाखवतो एक हिऱ्यांचा हार आणि म्हणतो, दादा हे पहा, मला आज हिऱ्यांचा हार सापडलेला आहे. आणि सगळं लेक्चर देतो की तू लोकांचे एवढं चांगलं करतो, देवाचं करतो, तरी पण तुझ्याबद्दल नेहमी वाईट होतं आणि मी मी माझा पैसा कमवतो आणि ऐश मजेतमध्ये राहतो, हे आहे लाईफ. मोठा भाऊ पण विचार करतो, यार मी सगळ्यांचं चांगलं करतो पण माझ्याबद्दल का वाईट होत आहे, आपण आहे ना देवऋषाकडे जाऊयात. छोटा भाऊ म्हणतो, बरं ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर आपण जाऊयात. जातात. दुसऱ्या दिवशी दोघंही देवऋषाकडे जातात आणि त्यांना दोघांच्या कुंडल्या दाखवतात आणि विचारतात की हे सांगा ह्या दोघांचं भविष्य काय आहे.
दे गुरुजी मोठ्याची कुंडली पाहतात आणि म्हणतात, अरे ही कोणत्या अभाग्या माणसाची कुंडली आहे, ह्याच्या कुंडलीमध्ये नुसार तो आज मरणार आहे, आत्तापर्यंत तर तो मेला पण असेल. मग मोठा भाऊ छोट्या भावाची कुंडली दाखवतो. तो म्हणतो, अरे वा, ही कोणाची कुंडली आहे, हा माणूस तर आज मिनिस्टर बनणार आहे, खूप मोठा माणूस बनणार आहे तो, मला ह्याला नक्की भेटवा. त्या गुरुजींना वाटतं की आधीच थोडीशी ओळख वगैरे ठेवली तर आपल्यासाठी पुढं चांगलं. तर ते दोघं भाऊ म्हणतात, ह्या दोन्ही कुंडल्या आमच्या दोघांच्या आहेत. ते गुरुजी म्हणतात शक्यच नाही, कारण ज्योतिषशास्त्र कधी खोटं होऊ शकत नाही. या कुंडलीनुसार हा माणूस आज मरणार आहे आणि दुसरा माणूस जो आहे तो आज मिनिस्टर बनणार आहे, ते दोघे तरी तुमच्या समोरच आहेत, असं होऊ शकत नाही. मग ते अजून डिटेलिंगमध्ये कुंडली पाहतात. मग त्यांना कळतं की मोठ्या भावाचे आणि छोट्या भावाचे जे मागचे कर्म होते त्यानुसार त्यांची आजची फळं आहेत. मोठा भाऊ आधी त्यांनी खूप वाईट कामं केलेली असतात, त्यामुळे त्याचं लाईफ आजकाल असं चाललेलं आहे. त्याच्या चांगलं जरी केलं तरी त्याला वाईट गोष्टी मिळत आहेत, कारण ती मागच्या जन्मातली ह्या गोष्टी फळं आहेत कर्माची. आणि छोटा भाऊ त्याने मागच्या जन्मात खूप चांगली कामं केलेली आहेत, त्यामुळे त्याचं आजचं जे लाईफ आहे ते एकदम राजयोग टाईप चाललेलं आहे, ऐश चाललेली आहे, खूप सारा पैसा आहे. यावर ते गुरुजी म्हटले, आज जो तुला खिळा लागला आणि थोडंसं तुझ्या पायाला जे लागलेलं आहे ते ॲक्च्युली तुझा मृत्यू होणार होता. तुझं आत्ताचं जे कर्म आहे, थोडं तू चांगल्या गोष्टी करतोय लोकांसाठी, त्यामुळे तुझा मृत्यू न होता फक्त एक खिळा तुला लागलेला आहे, तुझा मृत्यू वाचलेला आहे, मृत्यू तुझा टळलेला आहे. आणि छोटा भाऊ तो आज मिनिस्टर होणार होता, पण त्याचे आत्ताचे जे वाईट कर्म आहे त्यामुळे तो आज मिनिस्टर नाही झाला, फक्त त्याला एक छोटासा हिऱ्याचा हार मिळाला आहे. आणि हा पण हिऱ्याचा हार तो त्याच्या जुगारांमध्ये कसंही ऐशमध्ये संपून टाकणार आहे, त्याच्याकडे हे सर्व काही राहणार नाहीये. हे आहे तुमचे आत्ताचे कर्म. थोडक्यात काय, तुम्ही आज चांगले कर्म करा, भविष्यात तुम्हाला चांगल्याच गोष्टी मिळतील. तुम्ही आज जर वाईट कर्म करत राहिलात तर भविष्यात कसंही फिरून तुम्हाला नक्कीच वाईट काहीतरी मिळणार आहे. नेहमी म्हटलं जातं ना, karma is back, कारण तुम्ही जे काही वाईट पुढं फेकणार आहात ते बुमरँग होऊन तुमच्याकडे पुन्हा येणार आहे. त्यामुळे नेहमी सर्वांशी चांगलं वागा, सगळ्यांसोबत चांगलं करत जा, कधी कुणाचं वाईट करू नका किंवा वाईट त्याच्याबद्दल विचार देखील करू नका. ते वाईट कसंही फिरून तुमच्याकडेच येणार आहे. ही पृथ्वी गोल आहे, फिरून फिरून गोष्टी पुन्हा तिथंच येतात. कशी वाटली आजची ही गोष्ट नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.